मागील एका महिन्यापासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सामान्यांची वाहतूक प्रभावित झाली आहे. एकीकडे प्रशासन म्हणत आहे बस सुरू झाली, परंतु प्रवासी मात्र बस नसल्यामुळे बस स्थानकामधून परतताना दिसत आहे. हे विशेष. काही दिवसांपूर्वी शासनाने कर्मचाऱ्यांना पगारवाढ दिली, त्यानंतर शासनाने कामावर परतण्याची सूचना केली होती. तरीही जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांचा संप अद्यापपर्यंत सुरूच आहे. शुक्रवारी 6 चालकांची सेवा कायमस्वरूपी समाप्त करण्यात आली आहे. अमरावती एसटी विभागात 2400 कर्मचारी कार्यरत असून त्यापैकी शनिवारपर्यंत 300 कर्मचारी कामावर परतले आहेत. तसेच काही बसेस सुरू करण्यात आल्या आहेत, अशी माहिती विभाग नियंत्रक श्रीकांत गगनी यांनी दिली आहे.
नाही, मेस्मानुसार अजून कारवाई केलेली नाही आपण, पण आता सध्या अमरावती विभागात जवळपास एक 300 कर्मचारी हजर झालेले आहेत. त्यापैकी चालक वाहकांची उपस्थिती ही फारच कमी आहे आणि जे आपले अमरावतीला जे चालक उपस्थित झालेले आहेत त्यांच्याकडनं आपण अमरावती वरुड, वरुड अमरावती अशा 4 फेऱ्या आपण त्यांच्याकडनं करून घेत आहोत आणि तिथे प्रवाशांचासुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. जिल्ह्याचा विचार केला तर सर्व मार्गावर म्हणजे चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, वरुड, मोर्शी, दर्यापूर, परतवाडा, परतवाडा धारणी आणि आंतरजिल्हासुद्धा बसेस बंद आहेत. पण आता जे जे आपल्याकडे चालक वाहक जे उपस्थित होत आहेत त्यांच्याकडनं आपण कामगिरी करून त्या प्रवाशांना सेवा देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि ह्या बसेस सुरू झाल्यामुळे प्रवाशांच्याही फार मोठ्या प्रमाणात त्यांच्याही मनात आता बसेस सुरू होतील असे आशा निर्माण झालेली आहे. त्यामुळे सदरचे प्रवासीसुद्धा आता बसस्थानकात येऊन वापस जात आहेत. तरी आपण आता ह्या बसेस लवकरात लवकर सुरू करायचा प्रयत्न करू. नाही, अजून काही तसं नियोजन केलेलं नाही, पण आपल्याकडे जे 9 डेली वेजेस चालक कम वाहक होते त्यापैकी आपण 6 चालक वाहक यांना सेवा समाप्त केलेली आहे आणि उर्वरित ते 3 चालक कम वाहक आहेत ते आज रोजी हजर आहेत व त्यांच्याकडनं आपण कामगिरी करून घेत आहोत.
चालक वाहकपैकी एकंदरीत किती कर्मचारी हजर झालेले आहेत?
चालक वाहक जवळपास एक 6 ते 7 लोक चालक वाहकपैकी हजर झालेले आहेत. काही प्रमाणात यांत्रिक कर्मचारी आणि प्रशासकीय कर्मचारी मोठ्या प्रमाणात हजर झालेले आहेत. फक्त आपलं जे बसेस चालवण्याकरता जे चालक वाहक लागतात ते मोठ्या प्रमाणात संपात सामील आहेत.
विलिनीकरणाच्या मागणीवर अडून असलेले 2119 कर्मचारी अजूनही संपावर आहेत. त्यापैकी 6 चालकांची सेवा कायमस्वरूपी समाप्त करण्यात आली आहे. गेल्या 28 दिवसापासून एसटी कर्मचारी संपावर असून ते कोणत्याही स्थितीत माघार घेण्यास तयार नाही. जे चालक वाहक कामावर परतले त्यांच्याकडून काही बस फेऱ्या होत आहेत. मात्र अजूनही राज्यभरातील तसेच विभागातील 85% कर्मचारी संपावरच असल्याने लालपरीची चाके थांबलीच आहेत. एसटी कर्मचारी मात्र विलिनीकरणाच्या भूमिकेवर ठाम आहे.
आपल्या 22 दिवसापासून आमचा हा कर्मचाऱ्यांचा संप सतत चाललेला आहे.
हा संप अजूनही संपलेला नाही आहे. जर संप करणारे कर्मचारी यांत्रिक वाहक आणि चालकच जर का मंडपात बसून आहे तर बसेस कोण काढत आहे? मागच्या 2-4 दिवसापासून आमच्या अमरावती आगार 1 क्रमांकमध्ये बऱ्याचशा बसेस अशा निघाल्या आहे ज्याच्यामध्ये ड्रायव्हर रोजंदारीचे बडनेरा आगारातून, कधी कुठल्या दर्यापूर आगारातून असं बोलवून त्यांच्या हातातून आमच्या इथून बस काढल्या गेलेल्या आहे. परंतु असा प्रकार केल्यामुळे ते रोजंदारीच्या लोकांनी 2 बसेस फक्त नावापुरत्या काढलेल्या आहेत आणि त्यांच्याही बसेसचं उत्पन्न फक्त दिवसाला 1200 रुपये चाललेलं आहे. जो आमचा 6 लाख रुपये आम्ही रोजचा इन्कम कमवतो आहे आमचा अमरावती आगार एक, तर त्याच्यामध्ये 1200 रुपये म्हणजे फार मोठी भर नाही आहे. आणि सर्व कर्मचारी यांत्रिक चालक वाहक जर का इथे बसलेले आहेत तर बस चालवत कोण आहेत आणि बस निघालेल्या आहे, ह्या सर्व अफवांचा आहे. आणि कुठेतरी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर त्यांच्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा प्रेशर असेल, त्यामुळे त्यांनी अशा काही अफवा पसरवल्या आहे आणि कुठेच आमच्या बसेस सुरू झालेल्या नाही आहे. आम्ही संपावर ठाम आहे. मागणी विलिनीकरणाची आहे, ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ते ठाम आहे. सरकार मधल्या काळामध्ये आम्हाला मध्यवर्ती मार्ग देत होता की आम्ही 7वा वेतन आयोग लागू करू, तुम्हाला ज्येष्ठता देऊ, परंतु ते अंतरिम वाढ देणार आहे. जर का अंतरिम वाढ ही ठराविक काळासाठी असते, जर का शासनाने ती वाढ पूर्ण केलेली नाही तर त्यानंतर आमची मात्र पगार पुन्हा कमी होतील. तर आमचा एकच मुद्दा चाललेला आहे विलिनीकरणाचा आणि त्यासाठी सर्व आमचे अमरावती आगार एकमधले कर्मचारी यांत्रिक वाहक सर्व असतील, हे सर्व लोक अजूनही ठाम बसलेले आहेत आणि संप सुरूच आहे. अमरावती आगारामधून कुठल्याच बसेस सुरू झालेल्या नाही आहे. बराचसा अफवा चाललेला आहे अमरावती विभागातून. इव्हन मी 8 डेपोच्या वतीने सांगतो आहे की कुठल्याच 8 डेपोच्या मधून अमरावती विभागातल्या एकही बस निघालेली नाही आहे आणि सर्वच्या सर्व आपल्या संपावर ठाम आहेत आणि हेच विलिनीकरणाशिवाय संपणार नाही आहे. सरकार शासन वेगवेगळ्या माध्यमाच्या माध्यमातून सांगत आहेत की आम्ही एवढ्या फेऱ्या चालवल्या, तेवढ्या फेऱ्या चालवल्या, परंतु असं कुठलाच कुठला प्रकार झालेला नाही आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.